कायदेशीर म्हशी वाहतूक करताना गोरक्षकांच्या होत असलेल्या त्रासाबद्दल जमियतुल कुरेश खाटीक समाज यांच्या वतीनं सोलापूर पोलीस आयुक्त यांना निवेदन. महाराष्ट्र शासनानं ठरवलेल्या अटी व नियमानुसार कायद्याच्या सहकुटीच्या अधीन राहून कुरेशी समाज व इतर समाजाचे व्यापारी म्हशीच्या खरेदी व विक्रीचा व्यवसाय परंपरागत पद्धतीनं करत आहेत, असं खाटीक समाजाचं म्हणणं आहे. प्रत्येक आठवड्याला जनावरांच्या बाजारातून म्हशी खरेदी करून वाहतूक करत असताना गोरक्षकांच्या नावानं बेकायदेशीर गाडी ओढून त्यांना त्रास देण्याचं काम समाजकंटक करत आहेत, असंही कुरेशी समाज म्हणालेत. या देशाच्या अन्नदाता शेतकरी उपयुक्त नसलेल्या म्हशी आम्हाला विकतात, त्यातून त्यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न मार्गी लागतो. तरी सोलापूर पोलीस आयुक्त साहेब यांना कुरेशी खाटीक समाजाची विनंती आहे, आमच्यावर होणाऱ्या अत्याचाराची दखल घेऊन आम्हास न्याय मिळवून द्यावा. यावेळी उपस्थित जुबेर बागवान, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट, ॲडव्होकेट सलाउद्दीन तांबोळी, सोहेल कुरेशी, मोबिन कुरेशी, मोहम्मद युसुफ कुरेशी, कय्यूमभाई कुरेशी, वाहिद कुरेशी, मोहसिन कुरेशी, रऊफ कुरेशी, जलील कुरेशी, मुर्तुज कुरेशी, नियाज अहमद कुरेशी, मोईनुद्दीन कुरेशी, आरिफ कुरेशी.
मैं एडवोकेट सलाउद्दीन तांबोली. हम लोग अभी सीपी साहब के पास गए थे. जो भी कल हमारे साथ में यहाँ पे हादसा हो गया, उस ताल्लुक सीपी साहब के पास गए. हमने जाने के बाद में उनको अपनी पूरी बात समझाई. उनको साहब ने हमारी पूरी बात को इतना बख्श के सुना उन्होंने. और हमारे जो भी गाड़ियाँ पकड़ी जाती है, जो समाज कंटक लोग हैं इनकी तरफ से, हमने अपना उनको आवेदन दिया. साहब ने हमारा आवेदन लिया. आवेदन ला के जो भी लीगल टेक्निकल जिस तरीके से सपोर्ट होता करने के लिए बोला. उन्होंने हमको भी हिदायत दी कि आपके भी जो जानवर लाते हैं आप, लाने के बाद में आपके पास सर्टिफिकेट होने चाहिए. आपकी जो authorise government motor vehicle act में जो आपका व्हीकल बैठता है, वो व्हीकल आपका उस तरीके से होना चाहिए. बाकी अब भी कोई इलीगल एक्टिविटीज़ मत करिए और आपके पास से. और हम भी, उन्होंने एक इम्पॉर्टेंट बात ये अभी बताई हमको कि हम भी हमारी तरफ से रेफर करेंगे कॉर्पोरेशन को, आप भी रेफर करिए कि ये स्लॉटर हाउस बना के देने की जिम्मेदारी स्टेट गवर्नमेंट महाराष्ट्र की है और वे बना के देंगे. इस तरीके से हम भी रेफर करेंगे. आप भी जाकर मेमोरेंडम दीजिए और आपको स्लॉटर हाउस बना के देने की हम लोग तरतीब बनाएंगे. इस ताल्लुक से हमारे हिसाब से पूरी पूरी कायदे के दायरे में रह के बात हो गई.
मेन मुद्दा क्या है जो गोरक्षक पर कार्रवाई करने
नहीं, हमारा क्या हो रहा है कि इसके अंदर कई सारे मुद्दे हैं. हमारा काम लीगल होने के बाद, हमारे पास जो पंचायत समिति का सर्टिफिकेट होने के बाद गाड़ी ऑथराइज होती है हमारी, आरटीओ से ऑथराइज होती है. उसके बाद भी गाड़ी पकड़ना, और हम वो ट्रांसपोर्ट करते ही नहीं है जो इलीगल है. उसके अंदर भैंसों का ट्रांसपोर्टेशन करते हैं, गाड़ियां पकड़ना, ड्राइवर को मारतोड़ करना, उनको गाड़ियां उठा के डाल देना, पुलिस से प्रेशराइज करना, ये हमारे क्वेश्चन आपको थे.
तो वारदात होते हैं।
गौरक्षक कायदा हाथ में लेते हैं, ड्राइवरों को मारते हैं, मॉब लिंचिंग के नाम पे बाजू का कई केसेस ऐसे हुए कि बच्चों लोग को जान से मार दिया गया, ऐसे कई केसेस हो गई है। सीपी साहब ने बोले कि हम उनको बुलाए कि उस पर स्ट्रिक्ट हिदायत देंगे, बात करेंगे उनसे कि आपको कोई भी हाथ में का लॉ एंड ऑर्डर खराब नहीं करना है, कायदा हाथ में आप ले नहीं सकते, आप पुलिस को इन्फॉर्म करिए, पुलिस आएगी, लीगल टेक्निकल देखेगी, वेटरनरी डॉक्टर आएगा, अभी जो है उस तरीके से इलीगल तो इलीगल काम होगा, लीगल है तो लीगल तरीके से हम उस पर कार्रवाई करेंगे। बागवान साहब है, राष्ट्रवादी पार्टी के सदर है यहाँ के, ये हमारे ये सदर है, हमारे कुरैशी जमात के सदर साहब है, पापा सेठ है, मोबिन सेठ है, हमारे तमाम कुरैशी भाइयों के साथ में हमने अपना मेमोरेंडम दिया, आवेदन दिया। सीपी साहब ने हमारी पूरी बात की इत्मीनान से सुना, उसका सोल्यूशन भी उन्होंने हमको बताया।
आज पोलीस आयुक्तालय येथे सोलापूर शहराचे कर्तव्यदक्ष पोलीस आयुक्त एम राजकुमार साहेबांची सोलापूर शहरातील खाटीक समाजाचे प्रमुख मान्यवरांना घेऊन त्या ठिकाणी सीपी साहेबांची भेट घेण्यात आली. सोलापूर शहरामध्ये कुरेशी समाजाचे लोक पंचायत समिती अर्थात बाजार समितीमधून म्हशी जे महाराष्ट्र शासनाची त्याला परवानगी आहे, म्हशीची वाहतूक करताना आणि सोलापुरात ते म्हशी घेऊन येऊन ज्या कंपनीमध्ये त्याचा कत्तलसाठी आणताना रस्त्यामध्ये असो किंवा शहरामध्ये असो, बजरंग दल हे जे संघटना आहे, गौरक्षक असो, बजरंग दल असो, विश्व हिंदू परिषदचे काही संघटना असो, या संघटनेच्या माध्यमातून या लोकांना होत असलेल्या त्रासाबद्दल त्या ठिकाणी या महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेबांची 2 दिवसापूर्वी त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून दादांची भेट घेऊन दादांना हे समस्याचं त्या ठिकाणी सांगितलं होतं. दादांनी लगेच तात्काळ सोलापूर शहराचे पोलीस आयुक्तांना फोन करून की तुम्ही या समस्या ऐकून घ्या समाजाची आणि त्यावर ज्यांना लिगल ॲक्शन आपण घ्यावी असं त्या ठिकाणी सूचना आदरणीय दादांनी दिली होती. आज कुरेशी समाजाचे सगळे मान्यवरांना घेऊन साहेबांची भेट घेतली आणि या समाजाला होत असलेल्या त्रासाबद्दल त्यांना त्या ठिकाणी सांगण्यात आलं. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आणि सोलापूर शहरातील कुरेशी जमेच्या वतीने आयुक्त साहेबांचा त्या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. साहेबांनी आम्हाला त्या ठिकाणी आश्वस्त केलेलं आहे की लीगल तुमचं काम असेल तर कुठलीही संघटना तुम्हाला त्रास देणार नाही आणि कोणी त्रास देत असेल तर त्या संघटनाला त्या ठिकाणी आम्ही बोलून त्यांना योग्य या ठिकाणी आम्ही समज देऊ. खाटीक समाज हा यांचा काम पंचायत समिती बाजार समितीमधून म्हशी घेऊन येणं, सोलापुरात आणणं, त्यांचा उपजीविकेचा जे विषय आहे त्याला धरून हे लोक पोलीस स्टेशनमध्ये जात नाही. आता खाटीक समाजाची या येत्या 4-8 दिवसामध्ये बैठक होईल, त्या बैठकीमध्ये पुढची दिशा आणि दशा त्या ठिकाणी कसे राहील त्या ठिकाणी ठरवलं जाईल. मधून येतो, माझ्या समाजाला जर त्या ठिकाणी त्रास होत असेल तर मला दादांनी ज्यांना समाजामधून, मी मुस्लिम समाजामधून येतो म्हणून दादांनी मला जबाबदारी दिली ना, तर माझ्या समाजाला जर त्रास होत असेल तर नक्कीच आज दादाकडे गेलो होतो आणि भविष्यात सुद्धा त्रास होत असेल तर दादाकडे जाणार.